Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शनिवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्ड परीक्षा तयारी, अभ्यासतंत्र तसेच करिअर गायडन्स यासंबंधी कार्यशाळा याचे आयोजन इयत्ता आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासतंत्र आणि करिअर गायडन्सचे आयोजन महात्मा गांधी मिशन स्कूल, नेरूळ येथे करण्यात आले. दोन्ही सेशन्समध्ये मुलांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला. एरवी दंगामस्ती करणारी ही मुलं आज जवळपास दोन तास मंत्रमुग्ध होऊन ऐकत होती. माजी विद्यार्थी रुपाली हिर्लेकर, जीवन हाडवळे आणि सिद्धेश गवस यांनी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. सदर आयोजन हे यशस्वीरित्या केले आणि यापुढेही शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळत राहावे अशी इच्छा श्री शरद मोरे सर यांनी व्यक्त केली. आजचे आयोजन आणि मार्गदर्शन बघून प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वाघ मॅडम यांनी आपल्या इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांच्या पालकांसाठी असे सेशन आयोजित करण्याची विनंती केली.
त्यांनी माहिती आहे ना तुम्हाला, शांतता हे त्यांचं फार मोठं एक बल बलस्थान होतं. असहकार त्यांनी पाळला इंग्रजांविरुद्ध, तुम्हाला आहे ते अभ्यासात है ना. असहकार पाळला आणि न लढाई करता आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, हे माहिती आहे ना. पण शांत असल्यामुळे त्यांच्याकडे खूप छान बॅरिस्टर झाले ते इंग्लंडला जाऊन. तर त्यांच्यामध्ये असं काय होतं की ते हे सगळं करू शकले? असं बरेच क्रांतिकारक आहे ज्यांनी लढाई पण केली, पण शेवट म्हणजे जर शांतता आपण बाळगू शकतो मनामध्ये किंवा जर आपण शांततेने जग जिंकू शकतो तर आपण काही करू शकतो ना. तर मग त्यांनी काय केलं, मग लेटरकडे गेले आपण. लेटरमध्ये खूप साऱ्या शिव्या दिल्या, विचारायला गेले, ते बोलले काय हो तुम्हाला मी एक लेटर दिलं, मिळालं का? हा मला मिळालं. बोललं की मग काय वाटलं तुम्हाला? काय नाही, मी बाजूला ठेवलं, फक्त त्याच्या ज्या टाचण्या होत्या ना त्या मी परत यूज करणार आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं उत्तर दिलं, म्हणजे तू तुझ्या शिव्या दिल्यास मला, काय मला काही लागल्या नाही, तर तुझे विचार असतील, तू तुझा धर्म सोडला नाही, पण मी माझा धर्म सोडणार नाही, मी शांत राहणार. हे महात्मा गांधीजींचं वाक्य आहे. तर त्यांनी शांततेचा पुरस्कार केला, त्यांनी असहकार पाळला. का? कारण त्यांना माहिती होतं की शांत राहून आपलं जर मन शांत असेल, आपण जगाला जर शांततेचा एक संदेश दिला तर कदाचित आपलं आपला भारत स्वतंत्र होऊ शकतो, आपण कोणालाही जिंकू शकतो. तर आधी मनातून ना एक डिसिप्लिन करा, कारण डिसिप्लिन पण खूप महत्वाचं आहे.
असं वाटत असेल का आम्हाला हे असं हे सगळं सांगते, हे डिसिप्लिन करा, रूल्स करा. हो, हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला खूप वाटतं की स्वतंत्र विचारांनी जगावंसं वाटतं आपल्याला कधी कधी, फ्री बर्ड सारखं उडावं वाटतं आहे, ते पण महत्वाचं आहे. तुमच्या स्वप्नांना, त्या तुमच्या पंखांना बळ मिळालं पाहिजे, पण आतून तो माणूस शांत असला पाहिजे. माझं एक ठरलंय, मला ऍक्टर बनायचंय, मला डान्सर बनायचंय, मला डॉक्टर बनायचंय, इंजिनियर बनायचं, what ever you want, तुम्हाला जमेल जेव्हा तुम्ही मनाचा निर्धार कराल.